रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बोर्डा येथील प्रेयसी पत्नी यशोदा उर्फ भारतीची तिच्या पती सचिन घरत यांना गळा आवळून हत्या करून तिचा मृतदेह तीन सहकारी मित्रांसोबत मध्य प्रदेशातील नर्मदा नदीत फेकून दिल्याची घटना समोर आली होती. या घटनेत सामील असलेल्या दोन आरोपींना रामटेक पोलिसांनी अटक करून त्यांची कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. मात्र या घटनेतील मुख्य आरोपी एक व एक सहकारी मित्र हे दोघेही भारतीय सैन्य दलात कार्यरत असल्याने रामटेक पोलीस यांना अटक करायला रवाना झाले होते. त्यापैकी मुख्य आरोपी सचिन घरत याला पोलिसांनी पकडून रामटेक ठाण्यात आणले व त्याला PCR नंतर नागपूर मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आल्याची माहिती आहे. अजूनही यशोदेच्या हत्येत सहभागी असणारा आरोपी नरेंद्र दोडके फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. लवकरात लवकर फरार आरोपी पोलिसांच्या तावडीत येईल अशी माहिती आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.